तोटावार हॉस्पिटल येथील स्त्रीरोगतज्ञ डॉ.आशा तोटावार यांची अभूतपूर्व कामगिरी. कुटुंब नियोजनानंतरही अपत्याची इच्छा असलेल्या रीनाला अपत्यप्राप्ती. याबाबत सविस्तर बातमी अशी की कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेनंतर दुर्दैवाने एक मूल गमावलेल्या सौ रीना सूर्यवंशी यांना पुन्हा अपत्याची इच्छा झाली. नांदेडच्या डॉक्टर सौ आशा तोटावार यांनी अशक्य अशक्यप्राय वाटणारी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली. त्यामुळे रीनाला पुन्हा एकदा अपत्यप्राप्ती झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील शेवाळा येथील रहिवासी सौ रीना सूर्यवंशी हिच्या विवाहानंतर तिला आधी एक मुलगी व नंतर एक मुलगा अशी दोन अपत्य झाली. त्या दोन्ही बाळंतपणावेळी रीनाचे सिझरिंग करावे लागले होते. त्यामुळे तिने नंतर दोन वर्षांनी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करून घेतली होती. एका नवरात्रमध्ये तिचा छोटा मुलगा नदीकाठी खेळता खेळता नदीमध्ये पडून मृत्यू पावला. यामुळे सूर्यवंशी कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तो एक मुलगा मरण पावल्यामुळे रीनाला पुन्हा एकदा अपत्यप्राप्तीची इच्छा निर्माण झाली. पण यामध्ये मोठी समस्या अशी होती की कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेची. मूल होऊ नये म्हणून ती एक शस्त्रक्रिया केली जाते. आता या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सूर्यवंशी दाम्पत्याने संभाजीनगरपर्यंत अनेक डॉक्टरांच्या भेटी घेतल्या, परंतु दोन सीझर व एक एक कुटुंब नियोजन अशा तीन मोठ्या शस्त्रक्रिया झाल्याने रीनाला आता पुन्हा अपत्यप्राप्ती होणे शक्य नव्हते असे सर्व डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे सूर्यवंशी दाम्पत्य व अन्य कुटुंबीय निराश होत गेले. रीनाच्या बाबत जोखीम घेण्यास कोणीही तयार नव्हते. नेमक्या अशा वेळी त्यांना कोणीतरी नांदेड येथील गोवर्धन घाट रोडवरील स्त्रीरोग तज्ज्ञ तथा वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर आशा तोटावार गादेवाड यांचे नाव सुचविले. आपण इतके प्रयत्न केले, हाही एक प्रयत्न करून पाहू असे म्हणून सूर्यवंशी दाम्पत्याने डॉक्टर आशा तोटावार यांची भेट घेतली. रीनाची केस खूपच कठीण, अशक्यप्राय असली तरी तिची अश तरी तिची अपत्यप्राप्तीची प्रबळ इच्छा पाहून डॉक्टर आशा तोटावार यांनी हे आव्हान स्वीकारले. तेव्हा रीनाची चौथी शस्त्रक्रिया करून कुटुंब कुटुंब नियोजन निष्प्रभ करण्यात आले. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली. जानेवारी दोन हजार चोवीसच्या ह्या शस्त्रक्रियेनंतर रीनाने चार महिने विश्रांती घेतली. त्यानंतर डॉक्टर आशा तोटावार यांनी तिला मूल होण्याची औषधे दिली. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले. रीना गर्भवती राहिली. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी रीनाचे बाळंतपण पार पडले. तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. पुन्हा एकदा अपत्यप्राप्ती झाल्याने सूर्यवंशी दाम्पत्य कुटुंबियांचा आनंद गगनामध्ये मावेनासा झाला आहे. बाळ व बाळंतीण दोघेही सुखरूप असून सदर अपत्यप्राप्तीच्या वेळी रीनाची पाचवी मोठी आणि सीझरची तिसरी शस्त्रक्रिया होती. त्यामुळे हे काम म्हणजे मोठे आव्हानच होते. परंतु डॉक्टर आशा तोटावार व त्यांच्या टीमने ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली.
नमस्कार, मी डॉ.आशा तोटावार, गादेवाड गोवर्धन घाट रोडवर तोटावार हॉस्पिटल येथून बोलत आहे. मी स्वतः स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. माझ्या इथे रीना सूर्यवंशी नावाची एक महिला आली होती. त्यांची मी कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन पुनर्जोडून करण्याचे जे ऑपरेशन असते ते केले केलेले आहे. त्याची पार्श्वभूमी अशी होती की त्या महिलेचे पहिले सीझर झाले होते, त्यानंतर दुसरे सीझर झाले. मग एक मुलगा एक मुलगी झाल्याच्या नंतर त्यांनी कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन केले होते. मग त्यानंतर एक दिवस देवी बसवण्याचा प्रोग्राम चालू असताना त्यांचं ते मूल नदीच्या काठी गेला आणि मुलगा त्यांचा वारला. मग त्यानंतर त्या महिलेला असं वाटले की आता मला परत हे कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन जे झालेलं आहे ते जोडण्यात यावं म्हणून. मग तिला परत मूल हवं होतं. मग त्याच्यानंतर ती महिला माझ्याकडं, तिला कोणतरी रेफरन्स दिला माझा. मग त्यानंतर ती माझ्याकडे आली असता मग त्या महिलेची एवढी प्रबळ इच्छा होती की तिच्या हट्टापायी मला पण मजबूर व्हावं लागलं. मग मी तिचे चौथे ऑपरेशन म्हणजे कुटुंब जोडण्या कुटुंब नियोजन ऑपरेशन तिनं जे केलेले होते ते परत जोडण्याचे ऑपरेशन मी केले जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये. मग त्याच्यानंतर चार महिन्याचा तिला आराम दिल्याच्या नंतर परत मूल राहण्यासाठी आम्ही ट्रीटमेंट दिली. मग परत ती महिला गरोदर राहिली. मग त्यानंतर जेव्हा नऊ महिने तिला पूर्ण झाले त्यावेळेस तिचे पाचवे ऑपरेशन व तिसरे सीझर करण्याची खूप अवघड प्रक्रिया जी होती ती आम्ही पूर्ण केली. त्यामध्ये बाळ व ती महिला आता सुखरूप आहे.
ती महिला आपल्या रुग्णालयात यायच्या पहिले इतरत्र कुठे गेली होती का?
त्या महिलेने मला सांगितले होते की म्हणे मॅडम की आम्ही औरंगाबादपर्यंत गेलो होतो आणि आम्हाला हे कुटुंब नियोजन ऑपरेशन फेल करायचं आहे आणि आम्ही खूप जणांशी संपर्क साधला असता आम्हाला दुर्बीनद्वारेच करून करायचा सल्ला दिला होता, पण आम्ही त्यासाठी तयार नव्हतो. तर आम्हाला हे ऑपरेशन ओपन करून हवं आहे असं त्यांचाच हट्ट होता. आता कारण मी विचारलं की दुर्बीनद्वारे हे करू शकतो, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडं आम्हाला हेच ऑपरेशन हवं आहे. कदाचित त्यांच्याकडे काही फॅमिली हिस्ट्री असेल म्हणून मग ओपन करणं म्हणजे खूप अवघड गोष्ट असते. किंवा पहिलं सीझर, दुसरं सीझर, तिसरं कुटुंब नियोजनाचं, आता हे चौथं ओपन सर्जरी करणं खूप अवघड गोष्ट असते.
अ, अशा प्रकारची केस यापूर्वी आपण हाताळलेली आहे?
यापूर्वीही मी केलेले आहेत आणि ते पण सक्सेस झालेले आहेत, पण त्यांच्या डिलिव्हरी नॉर्मल होत्या. डिलिव्हरी नॉर्मल असल्यावर हे ऑपरेशन करणं काही एवढी अवघड गोष्ट नसते, पण जेव्हा मल्टिपल सीझर असतात त्यावेळेस हे ऑपरेशन थोडंसं मुश्किल असतं.
आणि ऑपरेशन करणं रिस्क होतं का?
ऑपरेशन करणं रिस्क म्हणण्यापेक्षा ते तिचं तिसरं सीझर करणं आणि पाचवं ऑपरेशन करणं खूप मुश्किल होतं. म्हणजे त्यामध्ये आता तिसऱ्यांदा ती प्रेग्नंट राहणं आणि परत नंतर नवव्या महिन्यापर्यंत ती प्रेग्न प्रेग्नन्सी पोहोचवणं खूप अवघड गोष्ट होते.
आता यापुढे पण त्यांना आता काही त्रास वगैरे कसा असेल होते?
नाही, यापुढे तिला अवघड तर दुसरं तर काही अवघड गोष्ट नाहीये, पण परत नंतर देव न करून तिला कुठली मल्टिपल सर्जरी नाही लागायला पाहिजे, कारण आता सहावं ऑपरेशन करणं म्हणजे तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. हे ऑपरेशन तर मी स्वतः एकटीच केलेले आहे. याच्यामध्ये माझ्यासोबत फक्त भूल देणारे डॉक्टर होते, बाकी मग आमच्या हॉस्पिटलच्या सिस्टर आणि मी एवढंच स्टाफ होता.